Liam एक उत्तम बेकर होता. त्याने सर्वोत्तम व्हेज रॅप्स आणि फ्रूट स्मूदीज बनवल्या ज्याची तुम्ही कल्पना करू शकता. पण ग्रीन गुडनेस नावाचा फूड ट्रक सुरू करण्याचे त्याचे मोठे स्वप्न एका पर्वतासारखे वाटले. तो आपल्या डेस्कवर बसून रिकाम्या कॉम्प्युटर स्क्रीनकडे पाहत असे. मला business plan हवा आहे, तो विचार करत असे. हे खूप काम आहे. अडकून पडल्याची ही भावना, तोच त्याचा एक इंच अडथळा होता. तो एक मैल नव्हता, तर फक्त त्याच्या नाकासमोरची एक छोटीशी जागा होती. एक दिवस त्याची मैत्रीण Sofia त्याला भेटायला आली. तिने त्याचा उदास चेहरा आणि रिकामी नोटबुक पाहिली. "Liam," ती म्हणाली, "तुला संपूर्ण व्यवसाय सुरू करण्याची गरज नाही. फक्त एक इंच हलव." तिने त्याला सांगितले, "प्लॅन विसरून जा. फक्त पानावरच्या वरच्या बाजूला ग्रीन गुडनेस हे नाव लिही. तोच तुझा एक इंच आहे." लियामला वाटले की हे मूर्खपणाचे आहे, पण त्याने पेन उचलला. त्याने दोन शब्द लिहिले. त्याने शेवटी तो इंच हलवला होता. दुसऱ्या दिवशी त्याने त्याच्या आवडत्या व्हेज बर्गरबद्दल आणखी एक वाक्य लिहिले. Sofia हसली. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याने त्याच्या ट्रकचे एक लहान स्केच काढले. लहान सुरुवात केल्याने मोठा पर्वत नाहीसा झाला. ते काम आता अशक्य नव्हते. ते फक्त एका लहान वाक्यामागून दुसरे लहान वाक्य होते. त्याने अडथळा तोडला. त्याचा धडा स्पष्ट होता. सर्वात मोठी ध्येये एकावेळी एका लहान पावलाने साध्य केली जातात. एका परिपूर्ण दिवसाची वाट पाहू नका, फक्त आता तुमचा एक इंच हलवा. शेवटी सुरुवात करण्याचे रहस्य हे आहे की पहिले पाऊल इतके लहान करायचे की ते मूर्खपणाचे वाटेल. जर तुम्ही तुमचा स्वतःचा अडथळा तोडण्यास तयार असाल, तर सबस्क्राईब करा आणि आज तुम्ही काय सुरू करणार आहात हे MarathiRepo ला सांगण्यासाठी खाली "माझा इंच" कमेंट करा.